भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वास्तव्याने लंडन हाऊस ही वास्तू पुनीत पावन झालेली आहे लंडन हाऊसला भेट हा आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे या वास्तूला भेट देऊन कृथार्थ झालो अशी भावना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली नामदार मुश्रीफ यांच्यासह कोल्हापूर के डी सी सी बँकेचे संचालक मंडळाने लंडन हाऊसला भेट देऊन भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केले यावेळी माजी आमदार के पी पाटील गोकुळचे संचालक युवराज पाटील माजी आमदार राजूबा बावळे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील उपस्थित होते 밧드라드는 Dr. Ramasari Amrita Samanja, 아, 밧드라드는 스쿨바디시카로드. 밧드라드는 우리의 스쿨바디시카로드. त्यांचं वास्तव्य झालेलं होतं त्याच्या पद्धत त्याच्याबद्दल झालेल्या या बंगल्याला भेट देत असताना आम्हाला सर्वांना मनापासून आनंद होतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला आपल्याला माहिती असते ज्या बाबासाहेब आंबेडकर प्राप्त केली आणि त्यांना तर अतिशय प्रत्यू गरीब समाजामध्ये दलित घरामध्ये कुटुंबामध्ये एक जन्मलेला व्यक्ती हा पदव्युत्तर होऊ शकतो ते ऐकून आमचे छत्रपती राजेश्री शाहू महाराज त्यांना फार मोठा आनंद आलेला होता त्यांनी मुंबईमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना पुढच्या शिक्षणाची आपण व्यवस्था करतो आपण गरीब समाजातली एकमेव अशी व्यक्ती आहात की आपण चांगलं काम हे देशासाठी करू शका त्यावेळा छत्रपती राजेश शाहू महाराजांनी त्याला सहकार्य केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला आले त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यावेळेला ते बारा आठ किंवा झाले आणि ते देशात आल्यानंतर त्याचा योग्य आणि उचित सन्मान त्या राजेने छत्रपती शाहू महाराजांनी केलेला होता त्यावेळेला माणगाव परिषद असेल किंवा त्यावेळा छत्रपती राजेश शाहू महाराजांचं भाषण होतं की मी जरी राजा असलो तरी तुमचा समस्त बहिष्कृत समाजाचा नेता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतीलच आणि आपलं आणि आपल्या देशाचं दे नाव उज्ज्वल करतील त्यावेळा देशाला स्वातंत्र्य दे मिळालेलं नव्हतं त्यावेळा घटना दिलेली नव्हती त्यावेळा देश स्वतंत्र दे झालेला दे नव्हता अशा काही राजेशी शाहू महाराजांनी त्यांचा दृष्टीपणा त्यांनी व्यक्ती काय करू शकते कसं ओळखलं हे खरोखर आश्चर्यजनक आहे अशा छत्रपती राजेश्वर शाहू महाराजांच्या भूमीतून आम्हाला इथे येत असताना मनापासून आनंद होतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली किंवा जे शिक्षण घेतलं आणि त्या घरामध्ये जे राहिले अतिशय अमूल्य असा हा वेळ आहे आणि मला वाटते त्याच्यात दुसरा आनंद असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून आदरांजली वाहतो राज्याचे शाहू महाराजांना मी अभिवादन करतो आणि आज या भेट देण्याचा योग आल्याबद्दल समस्त संपूर्ण दलित समाजाच्या जनतेला मी शुभेच्छा देतो तमाम भारतीयाला मी शुभेच्छा देतो जय दे महाराष्ट्रांचा